हा जो तुम्ही सूर ऐकताय ह्यांना म्हणायचं होळी होळी. म्हणजे हे जे त्यांच्या हातात एक मोठा खांब आहे, तो खांब कुठला आहे माहिती आहे झाडाचा? हा खांब आहे आंब्याच्या झाडाचा पूर्ण एक खांब आहे. म्हणजे ही होळी आहे मित्रांनो कोकणातली. मी आहे लांजामध्ये रत्नागिरीला आणि तिकडे आपण पाहतोय, मी जिकडे गेलो होतो, माझी सासरवाडी आहे तिकडे खरं तर. आणि पहिल्यांदाच मी होळी पाहण्यासाठी म्हणून ह्या गावी गेलो होतो लांजामध्ये. आणि लांजामध्ये कळंबे म्हणून एक गाव आहे जिथे अशा प्रकारे होळी साजरी केली जाते. तर काय करतात, हा जो मोठा तुम्हाला बोलतात ना, म्हणजे आंब्याचं झाड दिसतंय ना, हे आंब्याचं झाड पूर्ण गावामध्ये फिरवलं जातं आणि त्याआधी हे झाड कापलं जातं. म्हणजे एक ठरवतात की उंच झाड एक नाही नाही बोललं तरी तीस ते चाळीस फूट असं एक झाड असतं ते आंब्याचं, आणि ते कापलं जातं रात्री आणि ते मिरवलं जातं पूर्ण गावभर. तुम्ही पाहू शकता. आणि या झाडाला या गावच्या लोकांचा समज असा आहे की ह्या झाडाला होळीच बोललं जातं आणि त्याला देवासमान दर्जा दिला जातो, त्याला पूजलं जातं, गावभर मिरवलं जातं. आणि जसं आपण लहान बाळाला खेळवतो तसं ह्या ओंडक्याला पूर्ण झाडाच्या या ज्या खोडाला खेळवलं जातं. त्या पुढे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला टाळ दिसेल, जे आंब्याच्या झाडाचं टाळ असतं ते तिकडे काही आंब्याचे टाळ असतात ती अस असतात आणि ती पुढच्या आंब्याच्या टाळाच्या बाजूला लहान लहान मुलं ते ओंडकं पकडतात आणि मागच्या साईडला जिथे हे खोड आहे तिथे मोठी मोठी माणसं पकडतात आणि एकमेकांच्या साहाय्याने हे ओढतात, त्याला वर उचलतात, खाली ठेवतात किंवा आजूबाजूला घेऊन असे खेळवतात त्याला, जसं लहान बाळाला आपण खेळवतो. आणि अशा प्रकारे हे पूर्ण गावभर मिरवलं जातं, त्याची पूजा केली जाते आणि ह्याला म्हणतात ते होळी. आणि ह्या आंब्याच्या ओंडक्याला पूर्ण गावभर फिरवल्यानंतर काय त्याचं होतं आणि नंतर मग ते काय केलं जातं हे आपण पूर्ण व्हिडिओत पाहणार आहे. हे जेव्हा ते खेळवतात तेव्हा त्यांच्यामध्ये एक त्या गावातल्या मुलांमध्ये किंवा माणसांमध्ये एक अजब ऊर्जा असते. म्हणजे दोन ते तीन तास मला असं वाटतं हे पूर्ण ते खेळवतात आणि तीच एनर्जी जी सुरुवातीला असते ती शेवटपर्यंत त्यांच्यामध्ये असते. एक सण म्हणून त्यांचा शिमगा हे साजरा केला जातो. आपण पाहतोय व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलं असेल तर पूर्ण हा जो ओंडका आहे हा पूर्ण गावभर फिरवताना त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही थकवा जाणवत नाही.
गावामध्ये मी तीन चार दिवस आधी आलो आहे आणि पाहतोय त्या मुलांमध्ये जो शिमग्याचा सण असतो त्याच्याविषयी एक आदर आणि सन्मान आणि तसंच एक बोलतात ना, एक आपल्या इथे गणपती मुंबईमध्ये आपण सण साजरा केला जातो त्याआधी दहा पंधरा दिवस आधी तयारी जशी आपण करतो तशीच हे पंधरा दिवस आधी शिमग्याची तयारी करतात. गावोगावी पालखी दारोदारी घेऊन जातात आणि त्या पालखीला पुजतात, ह्या ओंडक्याच्या झाडाला म्हणजेच आंब्याच्या झाडाला पुजतात आणि त्याला होळी असं म्हणतात. आणि मग शेवटी ही होळी जी आहे पूर्ण गावं फिरवल्यानंतर एका ठिकाणी जिथून उचलली तिथेच घेऊन उभे करतात आणि ते उभे करताना पण पुढे आपण पाहणार व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय होतं ते देखील पाहणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मित्रांनो आपण आलोय जिथून हा ओंडका कापला होता, म्हणजेच ही होळी, त्याला हा देव म्हणतात त्याला खरं तर. आणि त्या देवाला जिथे जिथून नेलं होतं तिथे परत आणण्यात येते आणि त्याला टाळ बांधण्यात येतं, म्हणजेच आंब्याच्या झाडाच्या पानाला टाळ बोलतात. हे टाळ बांधण्यात आणि ही जी जागा आहे तिकडे उभे करणार आहे. आणि इकडे खड्डा खणला पहा, तुम्ही पाहू शकता. आणि त्या खड्ड्यामध्ये उभा करणार हा तीस ते चाळीस फुटाचा हा जो ओंडका आहे आंब्याच्या झाडाचा, हा आपण त्याच्या आधी पुढे त्याला आंब्याचा टाळ लावणार. ही रशिदी दिसते तुम्हाला, या दोरीद्वारे खेचणार म्हणजे उभं करताना, कारण उभं करणं ते सहजरित्या शक्य होत नाही, तर त्यामुळे उभं करण्यासाठी दोरी बांधली जाते आणि गावातले लोक ह्याला टाळ पुढे बांधून म्हणजेच आंब्याच्या झाडाची पानं बांधून त्याला उभं केलं जातं. गुढीपाडव्यापर्यंत ही हे जे आहे होळी ही उभी राहते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं ह्यासाठी मी एक्सायटेड असणार, पण रात्री आता काय होतं पहा, ही होळी बघा कशा प्रकारे ती उचलली जाते, आपण पाहू शकतो. खूप रिस्की काम आहे. मी खरं व्हिडिओ काढताना मला भीती वाटत होती की हे कधी अंगावर येऊ शकतं, कारण एवढं हॅवी ते. आणि ते आपण बोलतात ना, पाहतानाच मला अंगावर काटा येत होता. काठीच्या साहाय्याने त्याला वर उचलण्यात येत होतं. काही लोकांनी शिडी लावली, तर शिडीच्याद्वारे देखील ही होळी जी आहे ती वर उचलण्यात येत होती. तीस ते चाळीस फुटाची ही होळी असं आपण म्हणू शकतो. या आंब्याच्या झाडाचं ओंडकं जे आहे ते उभं केले जाते आणि ते एक खाली तीन ते चार फुटाचा खड्डा खणला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आता ही उभी केली जाते. पहा गावातले लोक हे सर्व एक्सायटेड आहेत पूर्ण, म्हणजे ते उभं करण्यासाठी. आणि एक जोश आणि उत्साह लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ह्या गावातल्या केळंब्या गावामधल्या सर्व लोकांच्या चेहऱ्यावर मला दिसला. आणि खरंच म्हणजे एक बोलतात ना, गावामध्ये काही असेल पण लोक एकत्र येतात. आणि हा ओंडका आता आपण पाहतो इथं उभा राहतोय आणि हा ओंडका अशा प्रकारे उभा राहिलेला आहे आणि सुंदर असा चंद्र देखील आपल्याला दिसला आहे. आता पाहूया उद्या सकाळी काय होतंय.
पहा, सकाळ झाली, मी परत एकदा आलोय. ओंडका हा उभाच्या उभा आपण पाहतोय. हा तीस ते चाळीस फुटाचा ओंडका, म्हणजेच त्याला होळी असं म्हणतात, देव आहे तो, आणि त्यांना उभं केलं आहे. आणि आपल्या आईची देवीची पालखी, विठलाई देवीची पालखी आपण समोर पाहतोय, जी उभी केली. आता ह्या पालखीची मिरवणूक काढून ह्या आपल्या होळीच्या खाली तिकडे पूजलं जातं आणि गाव सगळं जमा झालं आहे. मुंबईवरून सगळे लोकं येतात पाहायला आणि गावातले लोकं असतात. शिमगा हा सण गावातल्या लोकांसाठी किंवा मुंबईतल्या लोकांसाठी एक आतुरतेचा क्षण असतो. वर्षभरातून एकदा येतो आणि त्याला नैवेद्य वगैरे देतात देवीला पालखी. आता हे जे नैवेद्य देतात ते त्यांच्या घरातला मान आहे. खानविलकर म्हणून एक गावातलं घर आहे, त्यांचा मान आहे तो नैवेद्य देण्याचा. आणि झेंडा पुढे घेऊन ही पालखी घेतली जाते, पुढे होळी जाळली जाते. त्यासाठी एक वेगळी होळी केलेली आहे. ही होळी एक आणि अजून एक वेगळी होळी केली आहे, ती जाळली जाणार आहे. त्या साईडला पालखी घेऊन जाते, पालखी नाचत गाचत घेऊन जातात गावातले लोक सर्व त्याच्या मागे जातात. आपण पाहूया आता पालखी होळीच्या इथे जाते आणि तिकडे होळी जाळताना तो एक क्षण असणार, तो अत्यंत बोलतात ना अंगावर शहारा असणार आहे, कारण ऊन एवढं होतं आणि त्याच्यावर ही होळी जाळतात त्या भर उन्हामध्ये. खरंच म्हणजे पुढे पहा तुम्ही आता ते गावातमध्ये होळी म्हणजेच शिमगा ह्या सणा साठी भरपूर गावातले लोक किंवा गणपती असेल ह्यासाठी सगळे मुंबईवरून या ठिकाणी येतात आणि जमा होतात. हा सण सुंदर असं साजरा करतात आणि लोक गावातले खरे एकत्र येतात या सणाद्वारे आणि हे खरं गरजेचं आहे येणं. आपल्या महाराष्ट्रातली संस्कृती आहे शिमगा हा सण आणि तो आपण का पाहतो कणकवली, रत्नागिरी, लांजा या साईडला होतो आणि त्याचाच एक सुंदर असा प्रयत्न मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मराठी बोलूच्या चॅनलद्वारे. पहा, ही होळी जी आहे त्यात नारळ टाकलं जातं आहे आणि होळी आता जळतीये, त्याला जाळतायत. एवढं ऊन होतं दुपारी, मी साडेबारा एकच्या दरम्यान हा व्हिडिओ शूट करतो आणि एवढ्या उन्हात लोकं ही होळी जाळतायत आणि ती पालखी जी आहे ते फिरवतायत, ढोल ताशा वाजतायत. सुंदरच म्हणजे एक वातावरण आणि एक तिकडचं बोलतात ना शिमगा नक्की काय असतो हे पाहण्यासाठी, मला अनुभवण्यासाठी ही संधी जी मिळाली पहिल्यांदाच माझ्या आयुष्यातली मी अनुभवली आहे. तुम्हाला जर का तुमच्या आयुष्यात प्रसंग आला कधी शिमगा अनुभवण्यासाठी, नक्की जा आणि पहा ह्या गावातल्या लोकांचा शिमगा जो आहे तो आनंद घेतात आणि आनंद देतात देखील. आता मित्रांनो, होळी जळताना त्याच्या आतमध्ये नारळ टाकले जातात. आता ही नारळ जी आहे ती थोड्या वेळाने ही काढली देखील जाणार आहेत, पण आता ही नारळ फेकतायत आणि आता इथून हे लोक जाणार पालखी नाचवायला. पालखी नाचवण्याचे मित्रांनो पुढे एक व्हिडिओज काढलेत मी, खूप छान पालखी नाचवतात आणि तेच खरं बघण्यासारखे आहेत. पुढे पहा तुम्ही.
आता मित्रांनो ही पालखी आपल्या विठलाई देवीची पालखी जी आहे ती जाणार आहे आणि अ, मांडावर म्हणजेच मांड असं बोलतात, जिथे जमतात लोकं, जिथे अ, अ, तो ओळखा म्हणजेच होळी जी उभी केली आहे तिकडे आता जाणार आहे आणि तिकडे ही पालखी नाचवतात. पहा पालखी सुंदर नाचवत आहेत. खरं हे पाहण्यासाठी अ, इथे येणं गरजेचं आहे. शिमगा म्हणजे नक्की काय, तर ही पालखी नाचवतात आणि घरोघरी देवीला या घेऊन जातात आणि देवीची पूजा करतात. तुम्ही मित्रांनो कुठल्या होळीला शिमग्याला असं गावी गेल्यात का आणि तुमचं गाव कुठलं आहे? जर का तुम्ही गेला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या गावाचं नाव काय आणि तुमच्या देवीला कशा प्रकारे पूजलं जातं किंवा तुमच्या इथे देखील असंच अ, केलं जातं काय, सगळं मला कमेंट्स खाली नक्की सांगा. जाता जाता मित्रांनो एकच सांगेल, अ, होळी खूप छान अनुभवायला मिळाली. शिमगा हा सण काय आहे तो अनुभवायला मिळाला. दोन दिवसांनी आमच्या घरामध्ये ही पालखी येणार आहे, त्याचं पूजन केलं जाणार आहे आणि आता ही होळी जळते, ही होळी जळते. आता यातले जे नारळ आहेत ते लोक येऊन आता काढून घेऊन जाणार. पण मित्रांनो एक गावामध्ये आपुलकी आणि एकता जी असते ना, ह्या सणाद्वारे आपल्याला पाहायला मिळते. गणपतीचा सण आणि या शिमग्याचा सण यामध्ये गावकरी सगळे एकत्र येतात. मुंबईवरून मुंबईला काही लोकं आजकाल शिफ्ट होत आहेत, तर मुंबईवरून देखील गावी येतात लोकं आणि आपलं गाव विसरत नाही. खरं तर हे महत्त्वाचं आहे. हे मला असं वाटतं फक्त कोकणात होतं, बाकीच्या घाटावर वगैरे या साईडला आपण गणपती किंवा शिमग्यासाठी गावी जात नाही, पण इथे ती परंपरा आजही जपून ठेवली आहे. ते खरं कौतुकास्पद आहे कोकणातलं. आणि म्हणूनच बोलतात ना, कोकणातली माणसं ही साधेभोळी. मित्रांनो नक्कीच मला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बोलीला सपोर्ट करा. तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.